मी प्रीतिलता वड्डेदार, चितगावमध्ये जन्मलेली एक सामान्य मुलगी, पण माझ्या मनात स्वातंत्र्याची आग होती. स्त्रिया फक्त घरासाठी नाहीत, त्या देशासाठीही लढू शकतात हे मला सिद्ध करायचं होतं. मी शिक्षण घेतले, शिक्षिका झाले, पण देशाच्या पारतंत्र्याने मला स्वस्थ बसू दिले नाही. मी सूर्य सेन यांच्या इंडियन रिपब्लिकन आर्मीमध्ये सामील झाले. एकोणीसशे बत्तीस सालची ती रात्र. आम्ही युरोपियन क्लबवर हल्ला करायचं ठरवलं, जिथे भारतीय आणि कुत्र्यांना प्रवेश नाही असं लिहिलं होतं. तो अपमान होता. आम्ही हल्ला केला, गोळीबार झाला, मी जखमी झाले, पण इंग्रजांच्या हाती लागू नये म्हणून मी सायनाईड गिळले. माझं बलिदान कदाचित अनेकांना धक्का देणारं होतं, पण मला विश्वास होता की माझ्यासारख्या अनेक मुली पुढे येतील. माझा मृत्यू व्यर्थ जाणार नाही. माझी कथा ही प्रत्येक भारतीय स्त्रीची कथा आहे, जी स्वातंत्र्य आणि सन्मानासाठी लढते. स्वप्न बघा, ती पूर्ण करा आणि कधीही हार मानू नका. जय हिंद.
कराल का? Like, share, follow, subscribe.
हा आहे माझा एक प्रश्न.